मैं पवन साबू उन्नीस सौ सत्तासी से मैं ज्योति नगर में रह रहा हूँ। ज्योति नगर में बहुत से काम अन्ना के द्वारा ऐसे किए गए जो लोगों के काम में आए या लोगों के फ़ायदे में रहे। जैसे ये पानी की टाकी जो अन्ना ने बनवाई थी कारपोरेशन के फंड से, जिसका उपयोग सिर्फ ज्योति नगर के आजू बाजू के लोगों को पानी के लिए ही होता है। इस पानी की टाकी से औरंगाबाद में जो पानी की दिक्कत सभी जगह चल रही थी, वो सब बहुत कुछ ज्योति नगर वासियों को इससे बहुत फ़ायदा हुआ और पानी रोज़ हफ्ते में जितना भी मिल सके ज़्यादा से ज़्यादा पानी देने की अन्ना ने कोशिश की। ये गार्डन जो सी एस आर फंड के द्वारा बनाया गया है, जो आप देख रहे हैं, अन्ना की एक कल्पना थी कि बच्चों को खेलने के लिए कोई जगह हो जिससे बच्चे या बड़े बूढ़े आके एंजॉय या आराम से बैठ सके। ये औरंगाबाद में एक सी एस आर फंड के थ्रू बनाया गया है और सी एस आर फंड में एक ही प्रोजेक्ट था जो कि मिलना था और वो अन्ना ने खास ज्योति नगर में खींच के लेके आए, जिससे ज्योति नगर वासियों को बहुत सी सुविधाएं मिली। और इसी के साथ यही ग्राउंड के ऊपर अन्ना के द्वारा गणपति विसर्जन का एक बहुत अच्छा उपक्रम, जहाँ पे अभी आप ये जहाँ बच्चों के खेलने की व्यवस्था देख रहे हैं, वहाँ गणपति विसर्जन के टाइम पे अन्ना ने गणपति विसर्जन के लिए ये जगह बनाई रखी थी, जिसमें सभी आजू बाजू के एरिया के लोग आके गणपति का विसर्जन करते थे।
ठीक।
एस आर फंड के थ्रू ही हुई हुई है, तो बच्चों के खेलने के लिए अभी काम चालू है धीरे धीरे। पर ये अन्ना की एक कल्पना थी और अन्ना की एक इच्छा थी कि ज्योति नगर में कोई ऐसी चीज़ बनाई जाए जिसके थ्रू बच्चों के लिए खेलने की व्यवस्था हो। और यही जगह के ऊपर गणपति विसर्जन में गणपति का विसर्जन की जो व्यवस्था अन्ना के द्वारा की जाती थी कारपोरेशन की मदद से हर साल, वो यही जगह पे की जाती थी और आज उसी जगह का सदुपयोग अन्ना ने इस चीज़ के लिए किया है। खेलना आज अभी जो ये सब अन्ना के सी एस आर फंड जो अन्ना ने ज्योति नगर के लिए लेके आया, सी एस आर फंड में एक ही जगह थी जिसके लिए अन्ना ने पूरी मेहनत करके सी एस आर फंड को ज्योति नगर के लिए इस जगह के लिए लेके आए।
ठीक।
माझं नाव तुषार मंडोते. मी ज्योतिनगर प्रभागमध्ये राहतो आहे मागच्या तीस वर्षापासून आणि इकडचे जेही काही काम आहे ते चांगल्या पद्धतीने होत आहे. तर गिरजाराम हळनोर यांचं काम चांगलं आहे, त्याच्याबद्दल काही शंका नाही.
तुम्ही तीस वर्षापासून इथं राहता, तर ते तीस वर्षापूर्वी या वस्तीमध्ये काय स म्हणजे असुविधा होत्या, म्हणजे गैरसोयी होत्या आणि आता त्या त्याचा कसा पालट झाला?
एकतर रोड चांगले झालेले, सिमेंट रोड झालेले, ड्रेनेजचे पाईपलाईन चांगल्या पद्धतीने झालेले, जिकडे चोकअप होत नाही आजकाल. आणि तिसरं म्हणजे पाण्याचा प्रश्न चांगल्या पद्धतीने निवारण करतात त्यांना. हे तीन गोष्ट चांगले झालेले.
शे कचऱ्याची समस्या कशी आहे? घंटागाडी येते का रोज?
घंटागाडी येते पण थोडी दुविधा आहे, पण तरी चांगल्या पद्धतीने अण्णाला मेसेज टाकलं की येऊन जाते ते.
माझं नाव मच्छिंद्र दत्तात्रय मोरे. मी पंधरा वर्ष झाले ज्योतिनगरला राहतो. माझ्या फॅमिलीच इथे आलेली राहायला. अं, आपल्या हळनोर अण्णा जे आहेत त्यांनी एवढे छान काम केले ज्योतिनगर वार्डामध्ये. आपले रस्ते वगैरे, पाण्याचं एकदम काहीच प्रॉब्लेम नाही आहे आपल्या इथे. पूर्ण स्वच्छता आहे, time to time follow up घेतात ते. अजून अं, आपल्याला इथे जागा आहे खेळण्यासाठी. रस्ते पण बघा किती छान केलेले आहेत त्यांनी एकदम. अं, किती पण अं, खड्डे अं, कधीच पडू शकत नाही या रस्त्याला. सिमेंटचं एकदम कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. आणि आपल्या इथे सरांनी आपल्यासाठी एक स्वच्छ छान हॉल केलेला आहे. त्याला आपण अं, खूप योगा तिथे क्लासेस होतात वगैरे आणि अं, भाड्याने पण देतात ते आपल्याला प्रत्येक याच्यासाठी. कार्यक्रम असला घरगुती तर त्याला भाड्याने देतात. अजून अं, इथे पूर्ण गार्डन करणार होते, थोडासा काही येत असल्यामुळं वाव याच्यामुळं पाण्यामुळं थोडासा प्रॉब्लेम येत होता. तर आता परत एकदा चालू करणार आहे. एकदम छान व्यवस्था आहे ज्योतिनगरमध्ये, कोणतीही अडचण नाही आहे, काही नाही आहे आणि एकदम स्वच्छता पण ठेवली जाते. खूप छान.
समीर जोशी सायगावकर, दोन हजार पाचपासून Kalyani garden new S B H colony येथे राहतो. जसं आपण पाहताय, आम्हाला आमच्या घरापाशी पाहिजे तशा मूलभूत सुविधा सगळ्या भेटल्या आहेत आणि त्याचे आम्ही सुरुवातीपासून बघितलं आहे, ते सर्व सुविधा प्रोव्हाइड करण्यासाठी ज्यांनी मेन प्रयत्न केलेत आणि जे एक्झिक्यूट केले ते म्हणजे हळनोरांना. आता तुम्ही पाहू शकता बॅडमिंटन हॉल हा, म्हणजे हा हॉल असा आहे की हा फक्त ज्योतिनगरच्या नाही, बाहेरच्या बाजूच्या कॉलनीतल्या लोकांच्या पण कामाला येतो. याच्यामध्ये ठराविक मेंटेनन्स वेळेवर होतात. महानगरपालिकेचा माणूस यामध्ये नियुक्त केलेला आहे की जो प्रत्येक वेळेच्या स्लॉटप्रमाणे सगळ्यांना बोलणं करून सगळं हे करून देतो. प्रत्येक गोष्टीची मेंटेनन्स आहे आणि पहिला हा हॉल आहे ज्याच्यामध्ये वुडन फ्लोरिंग ही कन्सेप्ट म्हणजे जी आंतरराष्ट्रीय लेवलची लोकांना सवय व्हावी खेळाडूंना, त्यासाठी वुडन फ्लोरिंग याच्यामध्ये आणलेली. स्वच्छतेचा सुद्धा आमच्याकडे प्रॉब्लेम नाही आहे. ग्रुपमध्ये वेळोवेळी पाण्याचे, कचरा गा घंटागाडीचे मेसेज येतात. जरी कधी घंटागाडी वगैरे आली नाही किंवा काही झालं तरी आम्ही जसा अण्णांना फोन केला, मेसेज केला, तसं काही मिनटातच आम्हाला त्याची अरेंजमेंट होऊन जाते. अजूनसुद्धा असं आहे की आमच्या बिल्डिंगमधले पण काही लोकं असतील, आम्ही असू, लाईट गेले तरी अण्णांना विचारतो लाईट कधी येणार आहे, पण अण्णा त्या बाबतीत असं कधीच म्हणत नाही की ते आमचं काम नाही आहे. आम्ही ते फोन करतात संबंधित अधिकाऱ्यांना आणि आम्हाला ठराविक त्याप्रमाणे माहिती देतात. धन्यवाद.
आपलं नाव आणि कुठं राहता?
नाही, सांगितलं सर्व.
सांगितलं ना.
माझं नाव संगीता कारले. मी चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले ज्योतिनगरमध्ये राहते. म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हापासनं अण्णांचं, म्हणजे ते नगरसेवक नव्हते त्याच्या आधीपासून त्यांचं पूर्ण ज्योतिनगरमध्ये पाहणं, आमचं दसऱ्यामध्ये गरबा वगैरे असायचा, मुलींचं सेफ्टीचं काम, मुलींना घरी सुद्धा ते आम्हाला म्हणजे लांब असायचं तर सोडवायला यायचे. असं असं म्हणजे बरंच अण्णांनी खूप छान काम केलेलं आहे. आणि मंदिराचं म्हणजे मंदिर खूप डेव्हलप केलेलं आहे त्यांनी. त्याच्यामध्ये भागवत सप्ताह असतात. त्याच्यानंतर दसऱ्याला जे आहे बालाजी पद्मावती लक्ष्मी यांचं लग्न खूप मोठा सोहळा असतो. मग ती पालखी ज्योतिनगरमध्ये ज्योती मंदिरात जाऊन परत मंदिरात येते, मग लग्न लागतं. असं खूप खूप छान त्यांचं नियोजन असतं. आणि पाण्याच्या बाबतीतसुद्धा सगळ्यांना आता पूर्ण संभाजीनगरला आहेच ते आठ आठ दहा दहा दिवसांनी पाणी येतं, पण तरीसुद्धा आम्ही अण्णांना सांगितलं की पाणी कधी येणार तर मी सांगतो लगेच. म्हणजे त्यांचं त्याच्यावर ॲक्शन पूर्ण, कुठली पाणी असो, काही अजून काही अडचणी असो, कुत्र्यांच्या समस्यामध्ये खूप झाल्या होत्या ते सुद्धा सांगितलं. मग ते बरेचसे ज्या समस्या आहे हे आमचे अण्णा खूप चांगल्या तऱ्हेने पाहतात आणि सोडवतात समस्या. वाचनालयाचं सुद्धा अण्णांनी काम केलेलं आहे. वाचनालयामध्ये पुस्तकं वगैरे, पेपर्स वगैरे हे घ्यायचं ते पण बघतात. कविता गार्डनमधलं पण बघतात. सगळीकडचं म्हणजे हे आमचे आम्हाला म्हणजे नगरसेवक म्हणजे आमचे अण्णाच म्हणजे डोळ्यासमोर येतात, दुसरं नको वाटतं आम्हाला.
ठीक.
मी ज्योतिनगरमधली रहिवासी आहे. मी गेले चाळीस वर्ष ज्योतिनगरमध्ये राहते आहे. माझ्या समजुतीप्रमाणे जशी मी मोठी झाली आहे तसे इथले विकासाचे जे काही कामं होते, जेव्हा आम्ही इथे राहायला आलो ज्योतिनगरमध्ये, तेव्हा ज्योतिनगर म्हणजे या ठिकाणाहून रेल्वे दिसायची आम्हाला, क्रांती चौकमधली आम्हाला सिटी बस दिसायची. म्हणजे इतके कमी घरं होते. माझं सांगण्याचा उद्देश आहे की तेव्हा काहीच घरं नव्हते ज्या वेळेला आम्ही राहायला आलो. आणि त्याच्यानंतर जो काही आता ज्योतिनगरचा परिसर डेव्हलप झालेला दिसतोय तर तो केवळ अण्णांमुळे आहे असं मी म्हणेल, गिरजाराम हळनोर अण्णांमुळे. कारण त्यांनी नागरिकांसाठी इथे प्रचंड काम केलेलं आहे. गेली पंचवीस वर्ष त्यांचं काम आम्ही बघतोय, पंचवीस ते तीस वर्ष. मी तर म्हणते की मला जशी समजूत आली आहे किंवा मी वोटिंग करायला पण जेव्हापासून सुरुवात केली आहे तेव्हापासून आम्ही ह्यांच्याच सानिध्यात राहिलेलो आहोत आणि यांच्याच मार्गदर्शनाखाली सगळे ज्योतिनगरच्या विकासाचे कामं झालेले आहेत आणि याच्याही पुढे होतील अशी मला आशा आहे अण्णांकडनं.
कार्यक्रम.
मध्ये जो काही आपल्या सगळ्या भारतावरती कोविडचा जो काही हे होता, वाईट काळ होता, त्यावेळेला आमच्या म्हणजे ज्योती अण्णांच्या पुढाकारामुळे जवळपास आम्ही एक पाच हजार लोकांना रोजचं अन्नदान करत होतो. इथून आम्ही डबे पुरवलेले आहेत. त्याच्यामध्ये अण्णांचं मोठं योगदान आहे, खूप मोठं. त्या त्यासोबतच अण्णांच्या पाठीशी कायमच ज्योतिनगरमधले नागरिक हे त्यांच्या पाठीशी असतात. त्यांनी कुठलाही विषय जर काढला की हे करायचं का असं जर जेव्हा नागरिकांना विचारतात तेव्हा नागरिक त्यांच्या पाठीशी असतात. आणि म्हणजे मी पहिला असा नगरसेवक पाहिला आहे की ज्यांनी प्रभागानुसार वेगळे वेगळे व्हॉट्सअप ग्रुप केलेले आहेत. नवीन जमान्यानुसार ते चालतात. सोशल मीडियावरती वेगळ्या वेगळ्या एरियांचे व्हॉट्सअप ग्रुप केलेले आहेत. त्या ग्रुपमध्ये त्या त्या कॉलनीतले, म्हणजे जयनगर झालं, ज्योतिनगर झालं, दशमेश नगर, सगळ्या सगळ्या एरियामध्ये त्यांचे कॉन्टॅक्ट्स आहेत. सगळे नागरिक त्यांच्या संपर्कात आहेत. प्रत्येकाचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे. त्याच्यामध्ये तुमचे सगळे सुख दुःख जे काय असतील ते, आणि शिवाय जे मेन गरजा असतात नागरिकांच्या, अन्न वस्त्र निवारा, त्याच्यामध्ये आता पाणी आलं आहे तुमचं, लाईट्स आहेत, ड्रेनेजचं आहे, समजा काहीही काहीही काम असलं कुणाचं पण तर ते लगेच त्या ग्रुपवरती टाकतात की अण्णा आज इथे इथे असा असा प्रॉब्लेम आहे. मग तुम्ही ते रात्री दोनला टाका, रात्री तीनला टाका किंवा सकाळी टाका, एक अर्ध्या तासाच्या आत तिथे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला असतो.